नमस्कार, Satkarma YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आता रोजच ऐकतो आहे की आत्महत्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. रोज एक आत्महत्येची बातमी टीव्हीवर येत असते. तर ह्याचं कारण पण आपल्याला माहिती आहे की याचं कारण आहे डिप्रेशन, स्ट्रेस येणं, टेंशन येणं हे आहे. पूर्वी इतक्या आत्महत्या आपल्याला ऐकायला येत नव्हत्या, परंतु आता मात्र स्ट्रेसचे, डिप्रेशनचे पेशंट वाढलेले आहेत की काय, आणि ते घरोघरी आहेत की काय, इथपर्यंत आता सगळ्या सायकोलॉजी जे पाहतायत किंवा सायकॅट्रिस्ट जे पाहतायत किंवा समाजामध्ये जे काम करतायत त्यांच्या लक्षात येत आहे. तर हे जे छंद आहे त्याच्यावर आपण आज बोलूया की छंदच लोकांचे आता जे आहे नाहीसे झालेले किंवा छंदांसाठी त्यांना वेळ मिळत नाहीये. छंद हे फक्त टाइमपास नाहीये, छंद म्हणजे हॉबी. हा, मराठी शब्द छंद आहे, परंतु हॉबी हा शब्द प्रचलित आहे, त्याच्यामुळे सांगते. हॉबी जर समजा माणसाला असेल तर त्याला कमी टेंशन येतं, त्या त्याचं स्ट्रेस कमी होतो. तर हॉबी म्हणजे छंद, ते जोपासण्यासाठी बऱ्याच वेळेला आपण म्हणतो आम्हाला वेळच नाही मिळत आहे. बरेचसे नोकरीवाले जे आहेत ते म्हणत असतात की आम्हाला वेळच नाही मिळत आहे, जबाबदाऱ्याच इतक्या जास्त आहे किंवा नोकरीमधले टेंशन आहे, घरातले टेंशन आहे. म्हणजे जणू काही तो जबाबदाऱ्या घेण्यासाठीच जन्मला आहे माणूस, अशा प्रकारचं त्याला एक फिलिंग यायला लागतं. आणि फक्त माझी जबाबदारी, कुटुंबाची जबाबदारी, ऑफिसची जबाबदारी आणि सगळ्या जबाबदाऱ्यांचं ओझं घेण्यासाठी मी असा जन्माला आलोय की काय, असं एकाने मला सांगितलं. तर त्याच्यामुळे ह्या ज्या जबाबदाऱ्यांचं ओझं वाटायला लागतं किंवा सगळ्याच दैनंदिन कामाचं खूप जास्त ओझं वाटायला लागतं, त्याचं कारण हे आहे की आपल्या आवडीचं काम आपण काही क्षण तरी केलं पाहिजे. म्हणजे दिवसातले पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तास नसतील तेवढं तर पंधरा ते वीस मिनिटं तरी तुम्ही तुमच्या छंदाला दिले पाहिजे. छंद काहीही असू शकतात, गाण्याचा असू शकतो, नाचण्याचा असू शकतो, तुम्ही जर काही कलाकृती बनवत असाल तर ते असू शकतो, काही चित्र काढत असाल ते असू शकतो, विणकामाच्या वस्तू बनवत असाल, क्रोशा बनवत असाल, अशा कितीतरी छंद असू शकतात, तर ते तुम्ही जप जोपासू शकतात. हल्ली बघा मुलांमध्ये जर तुम्ही पाहिलं, अगदी स्कूल गोईंग मुलांमध्ये जरी पाहिलं, शाळेत जाणाऱ्या मुलांचं किंवा मुलींचं, तर त्यांच्या आया म्हणतात त्यांना खूप जास्त शाळेचा अभ्यास आहे आणि त्याच्यामुळे त्यांना याच्यात रमवू नका, ह्या छंदांमध्ये तुम्ही त्यांना सांगू नका, कारण काय की त्यांना तेच आवडायला लागेल आणि शाळेचा अभ्यास नाही आवडणार. पण त्यांच्या पालकांचीच खरं म्हणजे हे सक्षमीकरण केलं पाहिजे किंवा साक्षर पालकांनाच केलं पाहिजे की हा जो अभ्यास आहे तो तर करणार आहे, मुलं काही दिवस रात्र अभ्यास करत नसतात, ते नेहमी तुमचे युट्यूबवर पाहणार आहेत सगळ्या. आणि विशेष म्हणजे मुलं त्यांच्या आवडीच्या ज्या गोष्टी आहेत त्या युट्यूबवर सर्च मारत असतात, परंतु आई आणि वडील दोघं जण जेव्हा बिझी असतात त्यावेळेला त्यांना कळत नाही की हे मुलं काय सर्च मारत आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या ज्या हॉबीच्या गोष्टी आहेत, छंदाच्या गोष्टी आहेत, त्या नेहमी ते सर्च मारत असतात आणि त्याच्यातून त्यांना वाट आनंद घेत असतात. पण तो टेम्पररी आनंद आहे, कारण ते टेम्पररी डोपामाइन त्यांच्या ब्रेनमध्ये तयार होतं ना, म्हणून तो टेम्पररी आनंद त्यांना मिळत असतो. परंतु हाताने जेव्हा ते तयार करायला लागतात वस्तू, तर त्यावेळेला त्यांना खरा आनंद मिळतो. त्याच्यामुळे आई वडिलांनी पण लक्षात ठेवलं पाहिजे की मुलांना थोडा वेळ तरी तुम्ही हॉबीसाठी द्या. आता तुम्ही म्हणाल नाचाच्या क्लासला आम्ही पाठवतोय, गाण्याच्या क्लासला क्लासला पाठवणं वेगळी गोष्ट आहे, ती तर तुमची पण हॉबी असू शकते की मला हे मिळालं नाहीये करायला म्हणून माझा मुलगा तरी करेल, मुलगी तरी करेल, किंवा तिला तुम्हाला वाटतं आवड आहे म्हणून ती करेल. परंतु तिचा असा स्पेस आहे, त्या मुलाचा असा स्पेस आहे, त्या स्पेसमध्ये त्याला जे आवडीचं काम आहे ते जर करू दिलं तर पुढे जाऊन त्याचं डिप्रेशनच्या ज्या गोष्टी आहेत किंवा टेन्शन येण्याची जी वारंवार टेन्शन येण्याची जी काय म्हणूया प्रवृत्ती तयार होते तर ती सुद्धा कमी होते. कारण लहानपणापासून तुम्ही त्यांना कशात तरी अडकवलेलं असतं छंदात त्यांच्या आवडीच्या. आता जर समजा लहानपणी म्हणजे पाचवी सहावीमध्ये बघा, बाकीच्या देशांमध्ये लहान मुलांना सुद्धा अशा कलाकृती शाळेमध्ये शिकवल्या जातात. इव्हन आपल्या वेळेला किंवा आपल्या आधीच्या वेळेला सुद्धा ह्या कलाकृती शाळेत शिकवल्या जायच्या. विणकाम शिकवलं जायचं, भरतकाम म्हणजे एम्ब्रॉयडरी शिकवली जायची, काच बटन करायला सांगायचे. मला एकीने सांगितलं की आम्हाला तर छोट्या छोट्या पिशव्या पण शिवायला सांगायचे. हे कशासाठी होतं की जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जबाबदारीच्या तर आहेतच, नोकऱ्या तर करायच्याच आहे, ब्रेनी काम तर करायचंच आहे, तुम्हाला बुद्धीचं काम करायचंच आहे, परंतु त्याच्यामधून सुद्धा जर तुम्हाला खूप काहीतरी गोष्ट नवीन करावीशी वाटत असेल तर ते असणार आहे की तुमचा छंद. आणि छंद जो आहे तो एक खिडकी आहे असं म्हणा तुम्ही, की त्या खिडकीतून जो प्रकाश येणार आहे तो डायरेक्ट तुमच्या मनापर्यंत जाणार आहे, नाही का? आणि त्याच्यामुळे छंद हे जोपासले गेले पाहिजे. मेंदूमध्ये तुमच्या डोपामाइन तयार होईल, सिरोटोनिन तयार होईल, म्हणजे हॅपी हार्मोन्स ज्याला म्हणतो आपण, तर ते हॅपी केमिकल्स जे आहेत, आपल्याकडे आता म्हटलं जातं ना की केमिकल लोचा झालेला आहे डोक्यात, तर तोच केमिकल लोचा आहे की हे दोन हार्मोन्स जे आहे ते तयारच होत नाहीये, ते जे रसायन आहे ते तयारच होत नाहीये, म्हणून आपला हॅपीनेस इंडेक्स सुद्धा भारताचाच संपूर्ण खाली गेलेला तुम्हाला आढळून यायला लागते. म्हणून बघा एम एन सी मध्ये म्हणजे मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कामं करणारे लोक सुद्धा म्हणतात कंटाळा आला किंवा थकलो बाबा आता, अशा प्रकारचं त्यांची भावना येते, कारण दिवस रात्र ते एकाच गोष्टीमध्ये अडकलेले असतात. आणि म्हणून आत्महत्या करताना सुद्धा बघा, जर तुम्ही त्या मुलांचा सगळा विचार जर केला ना, तर त्यांचे जे छंद आहे ना ते अपुरे राहिलेले असतात किंवा त्यांना तो वेळ नसतो मिळालेला. आणि म्हणून काय होतं की ते एकाच एकाच विचारामध्ये अडकून राहतात आणि मग शेवटी शेवटचं टोक की आपल्या जीवनात काही अर्थ राहिलेला नाहीये किंवा मला कोणत्याच गोष्टीतून आनंद मिळत नाहीये, हे जेव्हा त्यांच्या लक्षात येतं त्यावेळेला ते एक्झिट घेतात की नको बाबा, आता मला काही नको. आता मला काही मुलं म्हणतात बा सहन होत नाहीये, इतका स्ट्रेस आलेला आहे, किंवा आता मला नको आहे हे सगळं, मला कुठेतरी दूर जंगलात जावं असं वाटतंय, कुठेतरी अशा ठिकाणी जावं वाटतंय की जिथे रेंजच नाहीये, अशा ठिकाणी जावं, असे मुलं बोलायला लागलेत आता. तर त्याच्यासाठी हा विरंगुळा म्हणून स्वतः गाणं म्हणणं, नुसतं ऐकणं हा छंद नाहीये, गाणं ऐकून म्हणणं हे जे आहे ना ह्याच्यामध्ये कृती आहे. म्हणजे हे बघा, मला काहीतरी मिळालेलं आहे, हा आनंद हा दुसऱ्याला दाखवण्यासाठी नसतो, तो फक्त माझ्यासाठीचा आनंद आहे. म्हणजे उगीचच नातेवाईकांशी कटकट करायची, त्यांची कटकट आपण ऐकून घ्यायची आणि त्या सगळ्या नातेसंबंधांचं जे आहे काय म्हणतो स्पॉईल झालेले आहेत सगळेजण, सगळेजण दुरावलेले नातेसंबंध आहेत, तर त्यांच्यामध्ये परत परत त्याच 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 गोष्टींमध्ये अडकून राहणं किंवा आपण मॅच्युअरच होत नाही. म्हणजे एका ठराविक वयानंतर आपण मोठे झालं पाहिजे ना, तर ते तसे आपण विचाराने म्हणते, हा विचाराने मोठे होत नाही. आणि कितीही तुम्ही जगदुनिया फिरून येता तरी विचार जर तुमचे संकुचित राहिले तर मात्र तुम्हाला टेंशन येणं अगदी स्वाभाविक आहे. अक्षर करतो आहे, शिकू द्या त्या मुलांना, काहीतरी हाताने करू द्या, भले एक दोन मार्क कमी पडले तरी सुद्धा त्यांच्याकडे ज्या वेळेला टेंशन येईल, स्ट्रेस येईल, त्यावेळेला दुसरं काहीतरी माध्यम स्ट्रेस रिलीजसाठी पाहिजे आणि ते माध्यम म्हणजे छंद आहे. आणि तो छंद आत्ता जोपासला तर पुढे जाऊन ह्या ज्या शिक्षित लोकांच्या आपण आत्महत्या ऐकतो आहे तर त्या सुद्धा कदाचित टाळण्याची शक्यता आता नाकारता येत नाही. असे बरेचसे काउन्सिलिंगचे उदाहरणं आहेत. तर आपल्याला जर असे जीवन कौशल्यांबद्दलचं, नातेसंबंधांबद्दलचे असे काही व्हिडिओ आवडत असतील तर ते आम्हाला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि Satkarma चॅनलला लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.